सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये नित्या बोलते की देवी आईला अधिराजचा जीव परत द्यावा लागेल, मी तिला द्यायला लावेन असं नित्या बोलते. अधिराजची आई अधिराजला अशा पद्धतीने हॉस्पिटलमध्ये पडलेलं बघून खचलेली असते. त्यानंतर गौरी मंदिरामध्ये जाते. मंदिरामध्ये तिला जोगतीण दिसते. जोगतीण नित्याच्या माथ्यावर भंडारा लावते आणि मग नंतर नित्याला जोगतीण बोलते की जोडीदाराचा जीव वाचवायचा असेल तर मागच्या जन्मातील कुटुंबाच्या साथीने कठीण व्रताची परीक्षा द्यावी लागेल. जोगतिणीचे हे शब्द नित्याच्या कानावर तर पडतात, पण तिला याचा अर्थ समजत नाही. नित्याचं मागच्या जन्मीचं कुटुंब म्हणजे शिर्के पाटील कुटुंब. आता मालिकेत नक्की पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी मालिकेचे नवे एपिसोड चुकवू नका. बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असतं फक्त स्टार प्रवाहावर.
मराठी मनोरंजन विश्वातील सगळ्या बातम्यांसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.